शेतकरी मित्रांनो, चना पेरणी करत असताना आपल्याला बीज प्रक्रिया करणे त्यासाठी महत्त्वाचे आहे की आपण बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्या चना पिकामध्ये आपल्याला जे काही मररोग पाहायला मिळते ती होणार नाही. परंतु बीज प्रक्रिया करत असताना आपण कोणत्या औषधांचा वापर करायचा याचबद्दलची माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मी 2 ते 3 औषधं सांगतो, यापैकी कुठल्याही प्रकारच्या औषधाचा तुम्ही नक्कीच वापर करू शकता. यामध्ये काय आहे की मी जे काही औषधं सांगतो यामध्ये आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक दोन्ही गोष्टी एकत्रित आहे, त्यामुळे वेगळं बुरशीनाशक आणि वेगळं कीटकनाशक घेण्याची गरज नाही आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आहे की सिंजेंटा कंपनीचं व्हायब्रस इंटिग्रल. व्हायब्रस इंटिग्रल हे जे एक बीज प्रक्रियेसाठी, सीड ट्रीटमेंटसाठी जे औषध आहे याच्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक दोन्ही आहे. याचा जो वापर आहे तुम्हाला 5 मिली प्रति किलोसाठी करायचा आहे, त्याचबरोबर 5 मिली पाणी घ्यायचं आहे, असं 10 मिलीचं द्रावण आपल्याला प्रति 1 किलोसाठी वापर करायचा आहे. 2 नंबरचं जे आहे ते म्हणजे कॅस्केट, सॉल कंपनीचं कॅस्केट. कॅस्केटचा जो वापर आहे तो आपल्याला 5 मिली प्रति किलोसाठी करायचा आहे, त्याचबरोबर त्यामध्ये 5 मिली पाणी देखील घ्यायचं आहे. यामध्ये देखील थायमिथॉक्झाम, ॲझोस्ट्रॉबिन अशा पद्धतीचे घटक आहेत, जेणेकरून तुम्हाला जे काही आहे ते मररोग आपल्या हरभरा पिकामध्ये होणार नाही, यासाठी अतिशय चांगले घटक आपल्याला यामध्ये दिलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो एक आहे ते म्हणजे बेस्ट ॲग्रो कंपनीचं वार्डन. वार्डनमध्ये देखील सेम घटक आहे जे काही कॅस्केडमध्ये आहे, त्यामुळे दोन्हीपैकी कुठलाही एखादा वापर करू शकता किंवा तुम्ही व्हायब्रस इंटिग्रलचा देखील वापर करू शकता. हे तिन्ही जे सीड ट्रीटमेंटसाठी औषध आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचे चांगलं काम करणारे चना पिकामध्ये आहे, त्यामुळे याचा वापर तुम्हाला नक्की करायचा आहे. अशाच पद्धतीच्या चना पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmers या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.